वहिनी कुठं चाललाय गाड्या नियमाने खरं बोलायचं?
कुठं म्हणजे रांजणगावला आलोय गणपतीला.
पहिलाच गणपती ना?
हा, पहिलाच गणपती.
पहिला सिद्धिटेकला गेलतो, पण काय झालं तिथं लयच गर्दी होती.
हो.
ती म्हातारी घाबरली ना लय गर्दी असल्यामुळं.
म्हातारी जरा जास्त घाबरली.
<laughs> तुम्ही कुठं चाललाय या?
गणपतीला.
गणपती नाही, भीमाशंकरला चाललोय पण. होय बरं, असं इकडं तो उजेडात जरा बरं आहे का? आता आपण काय झालं सिद्धिटेकला गेलो, पण तिथं काय झालं गर्दी लय होती.
हो.
हा, मग दुसरा गणपती कुठं केला? रांजणगावचा.
रांजणगाव.
आणि इथून कुठं जायचं आता?
भीमाशंकर.
जायचं ना का जायचं घरी?
हा. नाही नाही, भीमाशंकरला जायचं.
पूजा कसं वाटतंय तुला?
लय भारी बरं.
करमतंय का?
छान.
आता आपटतंय का?
नाही, रस्ता चांगला आलाय, काय टेन्शन नाही.
रस्ता छान आहे ना?
रस्ता चलू द्या, दिवसभर चलू द्या देवाचं दर्शन.
बरं असू द्या. आता आता बुका कुठं कुणाला लागल्या खरं बोलायचं?
सगळ्यांनाच.
ह्याला बुका जास्त लागली, बुक जास्त लागली.
सगळ्यांनाच लागलं.
कधी गेलते का भीमाशंकरला?
नाही नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच चालली ना वहिनी तुम्ही?
पहिल्यांदाच.
आणि बघा कोण कोण या सगळ्या बाया आहेत आमच्या व्हिडिओ मध्ये. बघा म्हातारी सुद्धा आहे माग.
म्हातारी राहील ती माग.
आणि मॉनिटर कोण आहे गड्या सगळ्यात मॉनिटर?
ही राही म्हातारी.
म्हातारी मॉनिटर. आख्यांचा खर्च करायचा काय?
हा.
नाही तर पप्पूला सांगन
त्याच्याकडूनच घेऊ आपण.
त्याकडूनच घ्यायचा का? बरं असू द्या. गणपती बाप्पा. ओके, थांबा एक मिनिट, आधी रील बनवायचो आता.
मेकअप हे केलं करा.
दिसतात का बघू दे की, दिसतात ना का? कुठवर आहे तर कोण ती वय?
एक सीट चुकला की तिकडं पलीकडे.
हा ते पण आहे ना.
होय, ऐका की.
पूजा कुठं गायब झाली?
हाय हाय.
ऐकलं का?
ए, अरे सर, रस्ता माग थोडा.
हर हर
महादेव.
कोणीच म्हण नाही झोपला काय म्हणा की मोठ्यानी हर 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 हर. वा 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 वा. आवाज जरा बारीक येतोय, मोठ्याने म्हणा हर हर. वा वा, आता शिक जरा देवाला आले आणि वाटतंय.
सकाळी बारीक फराळात घालल्यागत वाटतंय आता.
हा माहिती त्यांचं ध्यान कशावर गेलंय माहिती का?
हाय हो.
कवा खाईना आम्ही, खवा खवा.
खवा खवा.
ते काय ती पलीकडला तो का तिकडे पलीकडला. मग कवा खायचं?
आता
उपास.
द्राक्षवाली पाचशे रुपयाचा पेढा घेणार उपासाला.
चला चलतोय त्यो.
उपासाला चालतो, काय अडचण नाही तुमचं.
हो, चालतो.
मग पीछे हाऊस दे आदमी किधर गया रे?
घ्यायचे पाचशे रुपयाचे पेढे सगळ्यांना. आहे तर सगळे आहेत. पैशाचं सगळे आहेत.
आहे का?
हा.
तुम्हाला बी जय हरी बर का, सगळ्यांना जय हरी.
हा, हे जेवण.
चला असू दे.
या रे क्या रे.
देवापच नाही ना.
<laughs>
काढ तर राहू दे म्हणलं.
એમને કોઈ નહીં મળે.
छान वाटायला.
अलीकडे जरा सांग बाय अलीकडे.
नाही नाही, इथंच आहे की दर्शनच आहे सगळ्यांचं. लाईन नाही, एकच आहे की.
लाईन करायची एक. मग आम्ही दुसरं लाईन येते ना, म्हणून सांगतो आता येऊ द्या. दोन मिनिटं तुम्ही थांबा, आम्हाला पुढे जाऊ ना तुम्हाला आम्ही
पुढे आहेत का माणसं? मग ये की पुढं.
दोन मिनिटं थांबा.
हा, तुम्ही तिघीच राहिला का पाठीमागं? बरं या या, काय अडचण नाही.
मोर या.
हा बा, जमतंय जमतंय, जाऊ दे जाऊ दे, काय अडचण नाही.
पूजा त्यांना जाऊ दे माग ये.
हा थांब की थांब. नाही नाही, थांब, उभा राहा
हे बायाला जाऊ दे पुढं, तू पूजा माग ये. हे बाय हो मोर.
तिथंच उभा राहा. बायाला, हा बाया ये बाळा पुढं. ओके, तुला झोप लागली का रे बाळा? नाही ना? कुठून आलाय तू?
हा लोणावळा.
कुठून आलाय? लोणावळ्यावरनं. लोणावळ्याला चिक्कीचं रेट लय कमी असतो का रे? भेटते ना चांगली खायला? भेटते ना? आम्हाला देणार का नाही मग कधी आल्यावर? हा द्यायची ना? लोणावळ्यावर एक ताय. किती वाजता लागला होता नंबरला रे? दर्शनाच्या बारीला किती वाजता लागली होती पूजा?
अडीच अडीच.
अडीच वाजता. म्हातारे किती वाजता लागली होती? अडीच वाजता. काय खाल्लं का नाही मग?
आता किती वाजले?
अजिबात नाही. आता किती वाजल्यात? सात.
आता सात वाजले.
होय होय नी, किती वाजल्या?
सात सात वाजले.
करामतंय का नाही मग? ए पिछे पिछे हाऊस वर हात करा. हा ओके ओके ओके, सगळी दिसली पाहिजे. थांब ना, थांब ना. थांब, मला पुढं जाऊ दे. म्हणजे धमकी जरा जमायचं.
हे
हा कुठनं आलाय बाबा तुम्ही? हा शिर्डी. अरे वा. बया तू? छत्तीसगड. अरे बापरे. माऊली तुम्ही?
यूपी से.
युपी. अरे वा, युपीच.
यूपी यूपी
अरे वा वा.
पडन काहीतरी.
माऊली तुम्ही कुठून आलाय? शिर्डी. अरे वा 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 वा.
या इकडे नांदेडहून आलो.
शिर शिर्डी कोण? थांबा थांबा, आलो पुढं. नांदेड. बर बर बर. शिर्डीवर ना दोघंच आले का?
नाही ना, चार जण आहे.
आणि बाकीचे दोघं कुठे आहेत?
म्हणते.
कुठे इथं?
हे राम, हे घ्या म्हणते.
कुठं रे आला भैया?
नांदेड नांदेड.
नांदेड. किती लोक आहेत तुम्ही? सात. एक दोन तीन चार पाचच आहेत. दोन वर गेली.
कुठं खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
खोटं बोलायचं नाही.
हा, वर गेले का? बर बर बर. माऊली तुम्ही कुठून आले माऊली?
मुंबई.
उ- उमई मुंबई मुंबई.
मुंबई मुंबई
अरे वा वा वा, बाबांना जाम बांधलंय, काय भानगड आहे? गार लागते, थंडी वाजते काय? तुम्ही कुठून आला?
शिर्डी.
शिर्डी. अरे वा. तुम्ही?
मुंबई.
मुंबई. अरे वा. माऊली तुम्ही?
गुजरात.
अरे वा वा, केम छे? अरे वा वा वा, हारू छे, हारू छे, तारू छे. आमची
घर से कब निकले थे? सात तारीख को, चौदह तारीख.
चौदा तारीख को. अरे बापरे.
चौदा तारीख म्हणल्या फार कवा निघाले ते शनिवारी.
अच्छा अच्छा अच्छा. माऊली तुम्ही कुठून आले? कर्जत. बघा आमचे गाववाले भेटले बरं का. कल्याण, कल्याण करणं, कल्याण
हा हा नगरच्या कल्याण हे कर
नगरचे.
नगरच्या काय हे कर्जत.
अरे वा वा वा. माऊली तुमचं गाव कुठलं?
मुंबई.
मुंबई. आणि तुम्ही लय वाडुळी वाजवताय.
आता काय करावं म्हणा.
आ काहीतरी अनुभव आल्याशिवाय वाजवीत नाहीत ना. मग ते कुठे म्हणतात बाबा अनुभव आलाय मला काय असं ते. चला जाऊ द्या. हा, तुम्ही कुठलं? मराठवाडा. बरं असू द्या, चला. हे खाली ए लगा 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 बच्चे लोक च्या गारली लगा गर्दीमध्ये लगा. जागा द्या ना, जागा द्या ना जरा, जागा द्या, जागा द्या, जागा द्या. बाबा तुम्ही कुठून आले? व भुसावळ, मनमाड, जळगाव, मनमाड, भुसावळ. राम कृष्ण हरी जे हरी. आता कुठं आलोय माहिती का? भीमाशंकर मध्ये. आणि बघा इथं काय झालंय माहिती का? आपली भीमा नदी आहे ना, तिचं उगम स्थान झालेलं आहे इथं. तर इथून तुम्हाला जाऊ तो भीमा नदी कुठे गेली माहिती का? डायरेक्ट आळंदी. आणि आळंदीहून पंढरपूर. हा हा आहे का इथं उगम पावली.
उगम पावलेली नदी.
इथनं खाली झाली नदी चालू हा काही. हा, आणि इथून पंढरपूर, पंढरपूरवरनं डायरेक्ट कर्नाटक आणि डायरेक्ट समुद्रात. ओके. आणि आमची ही गँग आली. झालं का दर्शन?
हो, झालं झालं झालं.
दर्शन झालं? काय अडचण?
काय नाही, एक नंबर दर्शन झालं.
काय म्हणला मग देव?
पुढल्या वर्षी काय म्हणताय, पुढच्या वर्षी या लवकर म्हणलं.
नाही होय, देव म्हणला का एवढीच बारात आलाय ती बरं झालं.
नाही, पुढच्या वर्षी लवकर या म्हणलं.
होय, पुढल्या वर्षी बोलावलंय. होय, यायचंय?
परत यायचं आणखी.
कोण कोण येणार?
सगळीच येणार.
अरे वा वा वा, छान छान, एक नंबर. चला सगळ्यांना जय हरी. एक नंबर. बघा टेस्टी चहा पूजा, एक टेस्टी चहा पे ये लागा तू. बाय बाबा, दर्शन झालं. क्वालिटी कशी चहाची? हाय ना एक नंबर.
अजून प्यायचंय मला, मग मी सांगते.
अजून एकदा.
नाही नाही, तेच प्यायचं आहे.
एकदा नाही, अजून प्यायचंय पहिला.
ते घेतलेलाच प्यायचं आहे अजून.
असं बर बर. पलीकडे दोघी जणी बसल्यात. आणि आता ही चहा माहिती का तुम्हाला, आपले राशीनमध्ये दुकानदार माहितीत का, तुषार सुळ, त्यांची मम्मी. आणि त्यांनी काय झालंय माहिती का, सगळ्यांना चहा पाजलाय. आणि आता सध्या आम्ही कुठे आहे माहिती का, भीमाशंकर मध्ये. तर बाकीचे आहेत बाहेर आहेत. आणि मग वहिनी कसं आहे क्वांटिटी चहाची?
एकच नंबर, लय भारी.
खोटं बोलायचं, कॉपी करायची ओके.
नाही. नाही.
तुम्ही लय लांब बसला, सावतरायचे आहे तुम्ही, असू द्या. त्याच्यामुळे ते लांब बसल्यात आम्हाला सोडून. चला तरी पण तुम्हाला काढतो, चला असू द्या. पेला का चहा, कसा वाटला? एकदम मस्त टेस्टी आहे का? छान.